gittikhadanpolice ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीनुसार प्रमोद लाडवे नावाच्या नागरिकाने ही धक्कादायक माहिती पोलिसांना दिली आहे. लाडवे हे नागपूरच्या हजारी पहाड परिसरात राहत असून टीव्ही टॉवरजवळ Nagpur District Equestrian Association the Horse Riding Academy नावाची एक घोडेस्वारी प्रशिक्षण संस्था चालवितात. त्यांच्या अकॅडमीत एकूण सतरा घोडे असून त्यात नऊ नर आणि आठ मादी घोड्यांचा समावेश आहे. या अकॅडमीत रुस्तम नावाचा सुरक्षा रक्षक काम करतो. सतरा मे रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास रुस्तम याने लाडवे यांना कॉल करून माहिती दिली की सूरज उर्फ छोट्या खोब्रागडे नावाचा इसम अकॅडमीतून चोरी करून पळून गेला आहे. यानंतर लाडवे तातडीने घटनास्थळी गेलेत, मात्र आरोपी तेव्हा मिळून आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता लाडवे यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. सूरज उर्फ छोट्या खोब्रागडे याने केवळ अकॅडमीतनं पाचशे रुपये प्रति लोखंडी अँगल दराने एकूण दोन हजार रुपयांचा मुद्देमाल चोरला नव्हता, तर इरा नावाच्या मादी घोडीच्या पिल्ल्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. आरोपी सूरज याने घोडीला शारीरिक पीडा दिल्याने फुटेजमध्ये स्पष्ट दिसते, अशी माहिती फिर्यादीत देण्यात आली आहे. या प्रकरणात गिट्टीखदान पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी सूरज उर्फ छोट्या खोब्रागडे, वय अंदाजे तीस वर्ष, राहणार मानवता नगर, आकाश किराणा स्टोअरजवळ, याचा पोलिसांकडनं कसून शोध सुरू आहे. ही घटना केवळ चोरीची नाही, तर मानवी अमानुषतेचा कळस गाठणारी आहे. या घटनेमुळे जनतेत प्रचंड संतापाचे वातावरण आहे. प्राणीप्रेमी संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि नागपूरकरांनी या विकृत कृत्याचा तीव्र निषेध केला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपी लवकरच गजाआड जाईल असा विश्वास देखील नागरिक व्यक्त करीत आहेत. सीसीटीव्ही मधील फुटेजच्या आधारे हे प्रकरण कायदेशीरदृष्ट्या अधिक गंभीर वळण घेण्याची शक्यता आहे.